अ, दादा, सर्वसाधारण अ, साठी जागा सुटलेली आहे. खरं तर आपलं बहुमत आहे या ठिकाणी. खूप साऱ्या नावांची चर्चा आहे. एकूणच काय परिस्थिती निर्माण होईल सोलापूर महापालिकेत?
सर्वप्रथम सर्वांना गणेश जयंतीच्या शुभेच्छा देतो. आज सोलापूर महानगरपालिकेचं महापौरपद हे सर्वसाधारण खुल्या गटासाठी निघालेलं आहे चिठ्ठी. त्या अनुषंगाने आता शहराच्या अध्यक्ष रोहिणीताई तळवलकर या इच्छुक लोकांच्या किंवा या ह्याच्यामध्ये पात्र होणारे संभाव्य नावं पालकमंत्री महोदय किंवा प्रदेशाला पाठवतील आणि याबाबत प्रदेश योग्य तो निर्णय घेईल.
अ, साधारण अ, किती नावं अ, पाठवली जातील? कारण सर्वसाधारण खुल्या गटासाठी हा व- सुटलेला आहे.
एकंदरीत ज्यांनी ज्यांनी इच्छा व्यक्त केली आहे त्या सगळ्यांचेच नावं शहराध्यक्ष पाठवतील. प्रदेश किंवा विशेषतः पालकमंत्री महोदय आवश्यक ते निकष ह्या निवडीला लावून त्यात जो योग्य नाव वाटेल त्याबाबत
काय निकष असतील काय?
निकष काय असतील दादा?
आता त्याबाबत मी कसं सांगू शकणार आहे, कारण एकंदरीत पक्षाला काय वाटतं, पालकमंत्री महोदयांच्या एकंदरीत शहराचा त्यांचाही अभ्यास मोठा आहे, कोणाला दिलं पाहिजे हे जास्त तर तेच त्या ठिकाणी मांडू शकतो. शेवटी प्रदेश त्याच्यावरती निर्णय करेल.
दादा, लाड
बरं, ह्या बाबतीत बैठक कधीपर्यंत होऊ शकते, कधीपर्यंत निर्णय होऊ शकतो?
नाही, अद्याप तर तसं याबाबतच्या काय सूचना नाही.
बूमवरती घ्या तुम्ही.
कदाचित उद्या पालकमंत्री गोरे साहेब सोलापूरला येतील, त्यावेळेस त्याच्यावरती चर्चा होऊ शकते असं वाटतं.
दादा, मध्यमध्ये सर्वाधिक नगरसेवक जे आहेत ते निवडून आलेले आहेत. मध्यमध्ये मध्यचा महापौर होईल का?
पक्षाचा महापौर भाजपचा होईल. सगळेच पक्षाचे आहेत, सगळेच आपले, सगळ्याच पक्षासाठी योगदान आहे. पक्षातला आपला महापौर पार्टी निर्णय घेईल.
अ, दादा, लाडक्या बहिणीला न्याय मिळेल का यावेळेस?
महिलांना संधी मिळू शकते.
लाडक्या बहिणीला न्याय मिळेल का?
इच्छा असणं स्वाभाविक आहे, परंतु एकंदरीत मागचे पाच वर्ष महिलांसाठी होतं, त्याच्यापूर्वी पाच वर्ष महिलांसाठी राहिलेलं आहे. म्हणजे अरुणाताई वाकसे असतील, शेवंताताई पवार असतील, नलिनी चंदेले असतील ह्या कालावधीत. आता तरी ओपन आहे म्हणल्यानंतर ओपनचा अर्थ काय, तर सगळ्यांनी त्या ठिकाणी इच्छा व्यक्त होणं गैर नाही. पक्षाला जर वाटलं योग्य तर तसाही निर्णय होऊ शकतो, पण नाही असं म्हणता येणार नाही.
अ, कोठे फॅमिली जी आहे ती सोलापूर महापालिकेचा इतिहास पाहिला तर कोठे फॅमिली जी ठरवेल तो महापौर या ठिकाणी व्हायचा आणि सध्या विनायक कोंड्याल, प्रथमेश कोठे या लोकांची नावं चर्चेत आहेत. एखादं नाव फॅमिलीमधून पुढे येऊ शकतं.
मी तसं नाव पुढे येण्याचं काय कारण नाही. वास्तविकता कालच मी सोशल मीडियावरती किंवा वरिष्ठांना एक तसं माझी भावना कळवलेली आहे की मी कुठल्याही गटातटाचा नाही, माझं कुठलाही व्यक्तिगत गट नाही. मी भारतीय जनता पार्टीचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून काम करतो. विशेषतः मुख्यमंत्री Devendra Fadanvis साहेब, डी एफ बॉस, त्यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाने आम्ही असतील, पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ असतील, सचिन दादा असतील, आम्ही एकंदरीत आम्हाला टीम डी एफ म्हणून काम करणं जास्त आवडतं.
अ, दादा, ह्यावेळेस म्हणजे ज्या जुन्या चेहरे महापौर म्हणून दिसण्याची शक्यता आहे का नवीन अ, जे आहे ते धक्कातंत्र दिसेल सोलापूरमध्ये?
नाही, काय पक्षाच्या मनामध्ये आहे ते आत्ता आज मी सांगू शकत नाही. भारतीय जनता पार्टीचं एकंदरीत आजपर्यंतचा कामकाज पाहता काही या ठिकाणी घडू शकतो.
ओके.
Thank you.
हा?
हीच बातमी आहे.
काही.